म्हणून पुन्हा सांगतो, कोणत्याही क्षेत्रात आपण काम करूया सर्वजण, पण आपल्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू येतील, आपल्यामुळे कोणाचं जीवन दुःखी होईल, आपल्यामुळे कुणाला तरी त्रास होईल, हे आपल्याला जीवनात कधी होऊ द्यायचं नाही. एक फार गोड हिंदी भजन आहे. भला किसी का
कर न सको तो बुरा
बुरा किसी का मत करना,
भला
किसी का कर न
सके तो
बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते
तो
कांटे बन
कर मत रहना,
कांटे बन कर मत रहना.
किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो
कांटे बन कर मत.